शुभविवाह या मालिकेच्या 20 जानेवारीच्या भागामध्ये आकाश चिडलेला असतो आणि तो नीलांबरीला सांगत असतो, तुमच्या घरी ज्या वेळेला आम्ही आलो होतो त्यावेळेला तुमच्या डोळ्यामध्ये भूमीविषयी आम्हाला प्रेम दिसलंच नाही, मग का भूमीची चोरोटी तुमच्याकडून भरून घ्यायची? आणि हे काही लपून छपून केलेलं नाहीये, तुमच्या तोंडावरती तुम्हाला सांगितलेलं आहे, असं म्हणत चिडलेला आकाश नीलांबरीला खूप बडबडत असतो. त्यावेळेला भूमी म्हणते, आकाश जाऊ दे ना, कशाला त्याची नादी लागतोस, असं म्हणत भूमी आकाशला शांत करते. तोपर्यंत इकडे आता वरतून खाली आलेला असतो अभिजित आणि तो सगळं हे पाहत असतो आणि तो म्हणतो, अरे वा, म्हणजे माझी आई तिकडे आता सडत असताना तुम्ही इथे छानपैकी सणवार साजरे करणार का? यावरती भूमी म्हणते, हो, सणवार साजरे करण्यासाठीच असतात आणि या घरात कोणत्याही प्रकारे सणवाराची हे होणारच नाही, सगळे सणवार व्यवस्थितरित्या साजरे केले जातील. यावरती आकाश म्हणतो, हो, उद्यापासून सगळे सणवार धूमधडाक्यात साजरे झाले पाहिजेत. यावरती आता इकडे अभिजित म्हणायला लागतो, माझी आई तिकडे सडतीये आणि तुमच्या डोक्यामध्ये सणवार करायचं चाललंय, छानपैकी जेवण करणं चाललंय. यावरती राजा काका म्हणतात, हे बघ अभिजित, उगाच वाद घालू नकोस, जेवायला बस निमूटपणे, असं म्हणत ते अभिजितला जेवायला सांगतात. आणि त्यानंतर इकडे आता भूमी सांगते, मनू उद्या संक्रांत आहे, सुगड वगैरे सगळी व्यवस्थितपणे आणण्याची जबाबदारी तुझी, काय हवं काय नको ते सगळं आण. आकाश म्हणतो, हो, आणि कोणत्याही गोष्टीत कोणत्याही प्रकारची कमतरता सुद्धा पडता कामा नये म्हणू. त्यावरती मनू सांगते, हो भाऊजी, तुम्ही काळजी करू नका, मी सगळं व्यवस्थितपणे आणेन. असं म्हटल्यावरती आता राजा काका म्हणतात, अभिजित अरे बस तू पण जेवायला, तू का उभा आहेस? असं म्हटल्यावरती मग मात्र आता अभिजित जेवायला बसतो, पण जेवायला बसतो तो पण मोठ्या टेचामध्येच. आणि आता तो जेवायला बसल्यावरती एकाच्या ऐवजी दोन ताटं घेतो, दोन ताटं घेऊन तो दोन ताटामध्ये जेवण वाढून घेतो. त्यावरती आजी अभिजितला म्हणायला लागते, काय रे अभिजित, दोन ताटं कोणाची वाढतोयस तू? त्यावरती अभिजित म्हणतो, तुम्ही विसरला असाल पण मी विसरलेलो नाहीये की माझी आई इकडे बसायची, माझी आई सुद्धा या टेबलवरती बसायची, आज नाही तर उद्या पुन्हा माझी आई या घरात परत येणार आहे आणि माझी आई या घरात परत आल्यावरती याच टेबलवरती बसून जेवणार, म्हणून आजपासून मी एक नाही तर दोन ताटं जेवणाची वाढणार आणि इथेच जेवायला बसणार. असं म्हणत अभिजित मोठ्या टेचामध्ये आता आपण इथेच दोन ताटं करून बसणार असं म्हटल्यावरती आकाश सुद्धा पेटून उठतो. आकाश उठतो आणि आता ते ताट तो एका बाजूला करतो, ते ताट घेतो आणि ते ताट घेऊन एका बाजूला सरकवतो. त्यानंतर मग मात्र आता इकडे अभिजित म्हणतो, काय चाललंय तुझं? आकाश म्हणतो, हे बघ, तुला ह्या घरामध्ये राहायचं असेल ना तर त्या बाईचं नाव सुद्धा काढायचं नाहीये.
एक गोष्ट लक्षात ठेव, ती बाईचं जेवणाचं काय, पण त्या बाईला या घरात एंट्री पण मिळणार नाहीये. त्यामुळे ही गोष्ट ना पुन्हा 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 बोलण्याचा प्रयत्नसुद्धा करू नकोस. खबरदार, तुला जर का या घरात राहायचं असेल तर त्या बाईचं नाव काढायचं नाही. ताट वाढणं तर खूप पुढची गोष्ट झाली. अभिजित म्हणतो, काय बोलतोयस तू? आकाश म्हणतो, हो, कारण त्या बाईने जे काही केले त्यानंतर आम्ही तुला इथे ठेवतोय ना, हीच गोष्ट जास्त महत्त्वाची आहे. जर तू सुद्धा तिचा पुळका घेण्याचा प्रयत्न केलास तर मात्र या सगळ्यामध्ये तुझी सुद्धा इथून हकलपट्टी व्हायला कमी करणार नाही. असं म्हणत आकाशने त्याला चांगलाच इशारा दिलेला असतो. त्यावरती आजी सांगते, अभिजित हे बघ, तू उगाचच हे सगळं करून घरच्यांच्या सोबत वाकडं घेऊ नकोस. तुला जर या घरात निमूटपणे राहायचं असेल तर ना तुला हा तुझा हट्ट सोडून द्यावा लागेल. पहिलं ते एक ताट कॅन्सल कर. असं म्हणत आता अभिजितला वाटत असतं की आपण खूप मोठं काम केलंय दोन ताटं वाढून, पण आत्ताच्या घडीला आकाश किंवा आजी त्याच्या या वागण्याला बोलण्याला अजिबात भीक घालणार नसतात. आणि आता एक ताट कॅन्सल करायला लावून निमूटपणे त्याला एकच ताट घेऊन बस अशी सक्त वॉर्निंग देत आकाशने त्याच्याकडे रागारागात पाहिलेलं असतं. अभिजित सुद्धा आता ह्या घरात राहायचंच आहे, मग काय करायचं, रागिणीचे साथ देऊन काय करणार. आता स्वार्थी अभिजित पुन्हा एकदा ती ताट कॅन्सल करतो आणि एकटा जेवायला बसतो आणि आकाशकडे पाहतो आणि मनातल्या मनात विचार करायला लागतो, काहीही झालं तरी सुद्धा मी या सगळ्याचा बदला घेणार. माझ्या आईला या घरातून तुम्ही हकलवून लावलेत, पण आता आता काहीही झालं तरी सुद्धा मी ह्याचा बदला घेणार. तोपर्यंत आता इकडे सांगायला लागते मनू, भाऊजी तुम्हाला माहिती आहे का, आजी मला म्हटले होती की या सगळ्यामध्ये ना चोरोटीच्या दिवशी नवऱ्याने बायकोची इच्छा एक पूर्ण करायची असते. यावरती राजा काका म्हणतात, हो आकाश, अरे असंच असतं, सगळ्या बायकोच्या इच्छा तुला पूर्ण करायला पाहिजेत बरं, मी सुद्धा रागिणीच्या. असं म्हणत राजा काकांच्या तोंडून आता रागिणीचं पटकन नाव येतं आणि राजा काका स्वतःला शांत करतात. सगळेजण राजा काकांकडे पाहतात. राजा काकांचं दुःख सगळ्यांना दिसत असतं. त्याच वेळेला राजा काका आता आपल्या स्वतःला सावरतात. त्यावरती मग मात्र राजा काका म्हणतात, हे बघ, बायकोच्या सगळ्या इच्छा पूर्ण कर हं. या इच्छा यावेळेला ज्या पूर्ण करणार आहेस ना त्या इच्छा बायकोच्या नसून त्या सगळ्या इच्छा तुझ्या मुलाच्या असणार आहेत. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, एक काय, मी खरं तर 100 इच्छा पूर्ण करेन. इकडे आता अभिजित विचार करतो, यांचे इकडे कौतुक सोहळा चाललाय, तिकडे माझी आई कोणत्या अवस्थेत असेल माहीत नाहीये. यावरती आकाश म्हणतो, बोल भूमी, तुझी काय इच्छा आहे? यावरती भूमी सांगते, 100 अशा माझ्या काही इच्छा नाहीयेत, माझी फक्त एकच इच्छा आहे की आपण लॉंग ड्राईव्हला जाऊया. आकाश म्हणतो, इतकंच ना, तर आपण लॉंग ड्राईव्हला जायचंच आहे. असं म्हणत आकाश आता भूमीच्या सोबत लॉंग ड्राईव्हला जायला तयार होतो. भूमी आणि आकाश दोघं जण छानपैकी खुश असतात.
इकडे रात्रीच्या वेळेला रागिणी झोपण्याचा प्रयत्न करत असते, पण तिला झोप काही येत नसते. तिला सतत आवाज येत असतात उंदरांचे, मच्छर चावत असतात आणि त्यातच आता हाईट म्हणून रागिणी उठते आणि तिला आवाज मच्छरचा कुठे कुठे येत असतो म्हणून ती इकडे तिकडे पाहते, कुठे आता आहे उंदीर, उंदीर कुठे आहे, म्हणून ती सगळी आता बाजूला ढुंढायला लागले, पण तिला उंदीर कुठे दिसत नाही. पण त्या उंदीर शोधता शोधता अचानकपणे लाईट्स जातात. आता रागिणी विचार करते, कोणीतरी हे सगळं मुद्दामच केलंय, बाहेरून कोणीतरी लाईट्स ऑफ करून टाकलेले आहेत. कोण आहे? एकतर मच्छर चावतायत, उंदीर कुठे दिसत नाहीये आणि ह्या लाईट नसल्यामुळे आता तर जास्तच अजून गोंधळ झालेला आहे. असं म्हटल्यावरती रागिणी इकडे तिकडे पाहायला लागते, तिला कुठेही काहीच क्लू मिळत नाही. मग ती दार उघडून मेणबत्ती लावते आणि दार उघडून बाहेर यायला लागते. ज्या वेळेला ती मेणबत्ती लावते आणि दार उघडून बाहेर येते त्यावेळेला काही मुलांनी आता रागिणीच्या दाराच्या बाहेर पतंगाचा मांजा असा धरलेला असतो की दारातून बाहेर येणाऱ्या माणसाला तो दिसणार नाही, पण तो दारातून बाहेर येणारा माणूस हा आता तोंडावरती नक्कीच आपटणार. रागिणी बाहेर येते आणि घडतं पण तसंच. जो मांजा अडकवलेला असतो त्या मांजामध्ये ती आता अडकते, तिचा तोल जातो. तोल जाऊन रागिणी तोंडावरती उपडी पडते. आता रागिणी नुसतीच तोंडावरती पडत नाही, तर काल ज्या सिमेंटच्या गोण्या आता आणून ठेवलेल्या असतात त्या सिमेंटच्या गोण्यांवरती रागिणी तोंडावरती आपटते. तोंडावरती आपटल्यावरती सगळं सिमेंट तिच्या तोंडाला लागतं आणि तोंड पूर्ण पांढरं पांढरं होऊन जातं. ज्या सिमेंटच्या वासाची तोंडावरती जोरदारपणे आपटते. रागिणी तोंडावरती आपटते आणि आता सगळं तोंड तिचं सिमेंटमध्ये माखून जातं. तोंड सिमेंटमध्ये माखून गेल्यावरती आता ती मुलं सगळी फिदी फिदी हसायला लागतात. मग मात्र रागिणी चांगलीच चिडते. इकडे तोपर्यंत आकाश आणि भूमी दोघंजण छानपैकी लॉंग ड्राईव्हवरती आलेले असतात. ज्या वेळेला दोघंजण लॉंग ड्राईव्हवरती येतात त्यावेळेला आता आकाश सांगत असतो, भूमी अगं कोणतं गाणं लावू? असं म्हटल्यावरती इकडे भूमी आकाशला सांगते, लाव, तुला कोणतं लावायचं ते लाव. असं म्हटल्यावरती आकाश आता वेगळंच कोणतं तरी गाणं लावतो. त्यावरती भूमी थोडीशी चिडते. भूमी म्हणते, हे काय, म्हणजे माझ्या आवडीचं गाणं लाव ना. यावरती आकाश म्हणतो, खरंच तुझं तर मला काही कळतच नाहीये. तुला पहिल्यांदा मी विचारलं होतं ना की काय गाणं लावू, कसं गाणं लावू, पण नाही, तेव्हा काय म्हटलीस तू की तुझ्या आवडीचं गाणं लाव, आणि आता आत्ता म्हणतेस की मला माझ्या आवडीचं गाणं नाही लावलं. खरंच बाळा, तुझ्या आईचं मला काही कळतच नाही. त्यावरती भूमी म्हणते, बाळा बघितलंस ना तुझ्या बाबांना, बाबांना पाहिलंस का कसे वागतात ते? आईचे मगाशी तर म्हटलं की 100 इच्छा मी पूर्ण करीन, 100 इच्छा पूर्ण करीन असं नुसतं म्हणायचं काम केलं, पण एक इच्छा सुद्धा आता या सगळ्यामध्ये तिला म्हणजे त्याला बाबांना आईची पूर्ण नाही करता येत. यावरती आकाश म्हणतो, बघितलंस बाळा, तुझी आई दोन्ही तोंडाने बोलते. एकदा म्हणते तुला हवं ते गाणं लाव, एकदा सांगते की माझ्या इच्छा पूर्ण करत नाही. यावरती भूमी सांगते, अरे मी म्हटलं तुला की माझ्या आवडीचं गाणं लाव, म्हणजे तू तुझ्या आवडीने माझ्या आवडीचं गाणं लाव. यावरती आकाश म्हणतो, बाप रे, बायकांना समजून घेणं किती कॉम्प्लिकेटेड आहे. खरंच बाळा, तुझ्या आईला समजून घेणं म्हणजे आता महादिव्य आहे, महादिव्य. असं म्हटल्यावरती आता इकडे असं म्हटल्यावरती भूमी म्हणते, हो असतातच बायकांचे मूड स्विंग असतातच ना, त्यातलाच आता एक मूड स्विंग तू असा समज की या सगळ्यामध्ये मला आता गाडीमधून जायचंच नाहीये. आकाश म्हणतो, काय गाडीमधून जायचं नाही, मग आता काय करायचंय? भूमी त्याच्याकडे हळूच पाहते आणि म्हणते, आता मला कारमधून बिलकुल जायचं नाहीये, आता मला खाली उतरायचंय आणि चालत जायचंय. आकाश म्हणतो, काय बोलतेस भूमी, घरून तर सांगून निघालीस की मला लॉंग ड्राईव्हला जायचं आहे. त्यावरती भूमी म्हणते, पण आत्ता मी म्हटले ना, आत्ता मी सांगितले ना की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मला चालतच जायचंय. असं म्हटल्यावरती मग मात्र आकाश सांगायला लागतो, ठीक आहे बाबा, तुझा मूड स्विंग तर मूड स्विंग, चला आपण आता पायी पायी चालत जाऊया. खरं तर तुझ्या आईला बाळा इच्छा झाली होती कारमधून लॉंग ड्राईव्हला जायची, पण अचानकपणे तिचे आता विषय बदललाय आणि तिला या सगळ्यामध्ये चालत चालत पायी जायचं आहे. चला बाबा पायी जाऊया. असं म्हटल्यावरती आकाश आणि भूमी दोघं जण पायी पायी चालायला लागतात. पण ज्या वेळेला दोघं जण कारमधून उतरतात त्यावेळेला खूप बाहेर थंडी असते आणि त्यामुळे भूमी आता आकाशचा हात धरते आणि ती सांगायला लागते, आकाश अरे खूपच थंडी आहे रे, काय करायचं, मला खूप थंडी वाजते. असं म्हणत ती एकदम आकाशच्या जवळ येते. आकाश म्हणतो, बरं झालं हा भूमी तू हा निर्णय घेतलास ते, म्हणजे कारमध्ये तुला असं लांब बसायला लागत होतं ना, पण बाहेर पडल्यावर ती थंडी असल्यामुळे का होईना तुला असं माझ्या जवळ येऊन थांबावं लागले, म्हणजे बाहेर पडण्याचा हा एक प्रकारे फायदाच झाला की नाही, मस्तपैकी आता आपल्याला जवळजवळ चालता येईल. असं म्हटल्यावर ती भूमी म्हणते, गप्प बस रे आकाश, तुझं काय चाललंय? आकाश म्हणतो, झालं म्हणजे आता मी पण गप्प बसू का, तुला काही बोलायचं नाहीये. पण सांगू का, खरं तर थंडी पडली ना की सगळ्यात पहिले नाकाचा शेंडा लाल होतो. बघ बघ, तुझ्या नाकाचा शेंडा सुद्धा लाल झालाय आणि तो थंड पडलाय. यावरती भूमी आकाशच्या नाकाला हात लावते, आकाश भूमीच्या गालाला हात लावतो आणि तो म्हणतो, आता माझ्या हातामुळे तुला कदाचित गरम वाटेल. असं म्हणत दोघं जण एकमेकांकडे पाहत असतात. भूमीला थंडी तर खूपच वाजत असते. हे सगळं चालू असताना मग मात्र इकडे रागिणी तोंडावरती पडलेली असते, तोंडाला पूर्णपणे सिमेंट लागलेलं असतं आणि या सिमेंटमुळे रागिणी त्या मुलांवरती खूप चिडते. काय केलं तुम्ही हे सगळं? तुम्ही मुद्दाम माझ्या घराची लाईट बंद केलीत ना?
तुम्हीच सगळं हे केलं ना आणि मला पाडण्याचा प्रोग्राम पण तुम्हीच केलात. मुलं म्हणतात, ओ बाई आम्ही तुम्हाला का बरं पाडू, जा आधी रूममध्ये जा आणि तोंड धुवून घ्या, सगळं तोंड तुमचं सिमेंटने माखलंय. यावरती रागिणी सांगायला लागते, तू नको मला सांगूस मी काय करायचं ते, मी या सगळ्यामध्ये काय करायचं माझं माझं मी बघेन, तू पहिली माझ्या घराची लाईट्स का बंद केलीस? यावर तो मुलगा म्हणतो, हे बघा मी तुमच्या घराची लाईट वगैरे काहीही बंद केलेली नाही आहे, कारण तुमच्या घरमालकालाच विचारा त्याने बिल भरलंय की नाही, त्याने बिल भरलं नसेल म्हणूनच या सगळ्यामध्ये आता तुमच्या घराची लाईट कापली गेली. यावरती आता ती मुलगी बाई म्हणते, म्हणजे रागिणी सांगायला लागते, हे बघे तू नको मला अक्कल शिकवूस, मला पाडलं कोणी इथे? यावरती तो मुलगा म्हणतो, मी काय करलंय, मी तुम्हाला पाडलेलं नाहीये, या तुमच्या बाहेर सिमेंटच्या गोण्या सगळ्या अस्ताव्यस्त पसरल्या होत्या, आम्ही इकडे पतंग खेळत होतो. रागिणी म्हणते, काय इतक्या रात्री आणि पतंग आणि माझ्या घराच्या बाहेर? यावर तो मुलगा म्हणतो, अच्छा म्हणजे आता तुम्ही घराच्या बाहेर सुद्धा तुमचा हक्क हे करणार का? हे बघा इथले तुम्हाला चाळीतले नियम माहीत नाही आहेत का? चाळीचे नियम असे आहेत की चाळीच्या आतमध्ये तुमची सत्ता, पण या घराच्या बाहेर तुमची सत्ता नाही. ही जागा सगळ्यांची कॉमन जागा आहे, या जागेवरती तुम्ही अजिबात कब्जा करू शकत नाहीये. हा चाळीचा रूल आहे, रूल माहिती आहे का तुम्हाला चाळीचा रूल? असं म्हटल्यावरती रागिणी म्हणते, मेल्या मला शिकवतोस का? चाळीचे रूल जे काही आहेत ते तू मला शिकवणार का? खबरदार खबरदार तू मला चाळीचे रूल शिकवलेस तर. असं म्हटल्यावरती मग मात्र तो मुलगा काही बोलणार तितक्यात रागिणी त्याला एक फटका देते. त्यावर तो म्हणतो, झालं, तुम्ही मला फटका दिलात ना, आता तुम्ही बघा आता या सगळ्यामध्ये मी तुम्हाला कसा धडा शिकवतो ते. आणि तो मुलगा जोराजोरात रडायला लागतो, आई आई असं म्हणत तो मुलगा रडायला लागतो, आई ग लवकर बाहेर ये, आई ग लवकर बाहेर ये, या बाईने मला मारलंय, आई ग लवकर बाहेर ये असं म्हणत तो आरडाओरडा करायला लागतो. आणि आता या सगळ्यामध्ये तो ओरडा करायला लागतो. मग इकडे रागिणी म्हणते, ए बाबा कशाला बोंबलतोयस, कशाला बोंबलतोयस असं म्हणत ती आता आरडाओरडा करायला लागते. त्यावरती तो मुलगा जोराजोरात ओरडत असतो, आपल्या आईला बोलवतो. आपली आई इकडे आल्यावरती मग तो सांगायला लागतो, ही बघ या बाईने मला जोरात फटका मारला. यावरती चिडते आणि काय ग ए भवानी, तू का आता माझ्या मुलाला मारणार? यावरती आता इकडे रागिणी सांगते, ओ माझ्या नादी लागू नका, हे बघा मी तुमच्या मुलाला मारलेलं नाहीये, तो इकडे आला होता, तो आला होता आणि त्याने या सगळ्यामध्ये आता माझ्या घराच्या बाहेर खेळत होता. यावरती ती बाई म्हणते, काय हे घर काय तुझं असलं तरी ही घराच्या बाहेरची जागा पण तू विकत घेतलीस का?
यावरती रागिणी म्हणते, तुम्ही मला नियम नाही हा शिकवायचे. यावरती म्हणते, बाहेर पोरं खेळत असतात, कुठच्याही आवारात ते खेळू शकतात, कुठच्याही जागेत ते खेळू शकतात, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही या सगळ्यामध्ये मुलांना अडवू शकत नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे सगळी भांडणं सुरू होतात. रागिणी म्हणते, तुमच्या या कार्ट्याला विचारा, त्याने माझ्यासोबत काय केलंय ते, तो माझ्यासोबत जे काही करतोय ते बरोबर आणि आता मी केलं तर चुकीचं. यावरती बाई सांगते, ए बाई, तू माहिती आहे ना कशी आहेस, धुतल्या तांदळासारखी स्वच्छ, तू काय काय कारस्थानं करून इथे आलेली आहेस, तुला इथे का तोंड लपवायला लागले ही गोष्ट आम्हाला चांगली माहिती आहे. यावरती रागिणी म्हणते, हे बघा, माझ्या त्या गोष्टीवरती जायचं नाही. यावरती ती बाई म्हणते, का हो, का जायचं नाही, तू गोष्टी करायच्या आणि आम्ही आता या सगळ्यामध्ये जायचं सुद्धा नाही का? एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे काही करतेस ना ते अख्ख्या दुनियेच्या समोर आहे, त्यामुळे या सगळ्यामध्ये आता आम्हाला तुला घाबरायची काहीही गरज नाहीये, तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. रागिणी म्हणते, बघा तुम्हाला माहीत नाहीये मी कोण आहे ते, मी रागिणी पटवर्धन आहे, माझ्या मनात आलं ना तर ही अख्खी चाळ मी जाळून टाकेन आणि आता इथल्या सगळ्यांना नेस्तनाबूत करून टाकेन. चाळकरी म्हणतात, ज्या चाळीत राहतेस ती चाळ जाळायच्या गोष्टी करतेस का? अगं लाज नाही का वाटत तुला? तुला काय वाटलं आणि आम्ही सगळे लेचेपेचे गप्प बसू का? तुला काय वाटलं? असं म्हणत आत्तापर्यंत ती फक्त बाई भांडत असते, पण चाळीला आग लावण्याच्या गोष्टी केल्यावरती अख्खी चाळ तिच्यावरती तुटून पडते. आणि रागिणी पटवर्धन, तुला काय वाटलं इथे तुझी मनमानी चालेल का? असं म्हणत रागिणीला आता मात्र सगळेच जण तिच्यावर तुटून पडतात. तोपर्यंत भूमी आणि आकाश पायी पायी चालत आता निघालेले असताना एक दोन सिक्युरिटी गार्ड इकडे शेकोटी करून शेकताना त्यांना दिसतात. मग सिक्युरिटी गार्डला पाहिल्यावरती दोघं जण तिकडे येतात आणि आता दोघं जण ज्या वेळेला येतात त्याच वेळेला आता इकडे सिक्युरिटी गार्डना विचारतात, दादा आम्ही इथे बसू का? यावरती ते सांगतात, बसा की. मग ते एक खुर्ची येतात, भूमी त्या खुर्चीवरती बसते आणि त्या खुर्चीवरती बसल्यावरती आता मात्र आकाश आणि भूमी एकमेकाकडे पाहायला लागतात. थंडी खूप वाजत असते आणि ते सिक्युरिटी गार्ड सांगत असतात, काय दादा बाहेर फिरायला निघालात का? यावरती आकाश म्हणतो, हो, मॅडमचा मूड झाला की बाहेर पायी पायी चालायचंय म्हणून आम्ही चालत निघालो तर थंडी वाजायला लागली, इथे तुमची शेकोटी दिसली. आकाश भूमी दोघं एकमेकांकडे पाहत असताना अचानकपणे एक चहावाला मागून येऊन चहा चहा असं ओरडत असतो. ॲक्च्युली तो घरी चाललेला असतो. आकाश त्याला थांबवतो, ओ चहावाले थांबा ना, असं म्हणत तो आता सगळ्यांसाठी चहा मागतो. दोन सिक्युरिटी गार्डला चहा देऊन झालेला असतो, पण आता त्या चहावाल्याकडे एकच चहा उरलेला असतो. त्यावरती तो म्हणतो, दादा चार चहा नाही येतो, तीनच होतील, कारण मी ना घरी सगळं संपवून चाललो होतो ना. त्यावरती भूमी म्हणते, काही हरकत नाहीये दादा, तुम्ही एकच चहा द्या अजून, आम्हाला एक सुद्धा चहा आता पुरेसा आहे. असं म्हटल्यावरती आकाश 3 चहा आणतो, 2 त्या सिक्युरिटी गार्डला देतो आणि आता आकाश आणि भूमी छानपैकी एकाच कपामध्ये चहा प्यायला लागतात सुद्धा.
दोघं जण छानपैकी चहा पित असतात आणि आता दोघं एकमेकांकडे प्रेमाने पाहत असतात. आकाश आणि भूमी त्यांचं आता पूर्णपणे लाईफ या सगळ्यामध्ये बऱ्याचशा कॉम्प्लिकेशन्समधून चाललेलं असतं, ते सुद्धा आता जगत असतात. आता त्यानंतर येतो संक्रांतीचा दिवस. संक्रांतीच्या दिवशी छानपैकी घरात आता सुगड पूजण्याची वेळ आलेली असते. सगळेजण सुगड पूजत असतात, पण त्याच वेळेला तिकडे आता रागिणी खो घालण्यासाठी येते. रागिणी येते आणि ती सांगते, या घरासाठी मी आत्तापर्यंत खूप काही केलेलं आहे, काहीही झालं तरीसुद्धा माझा ह्या घरातला हिस्सा हा मला मिळायलाच पाहिजे. मी या घरातला माझा हिस्सा घेतल्याशिवाय कुठेही जाणार नाहीये, माझा हिस्सा मला आत्ताच्या आत्ता द्या, असं म्हणत रागिणी आता हट्टाला पेटते. त्यावरती आकाश चिडतो. तर आता इकडे भूमी सांगते, थांब आकाश, संक्रांतीच्या दिवशी त्या घरी आल्यात, त्यांना वाण घेतल्याशिवाय मी कसं जाऊ देईन, असं म्हणत आकाशच्या विरोधात जात भूमी तिला वाण देते. वाणामध्ये मातीचा मडक्यातली माती आता इकडे रागिणी पाहते आणि हे माझं वाण, मला मडक्यातली माती तुम्ही देताय, मी हे कधीही विसरणार नाही, असं म्हणत चिडलेली रागिणी ते वाण तर घेते आणि आकाश आणि भूमी, तुम्ही माझ्या या सगळ्यामध्ये जे काही माझ्यासोबत वागलायत ना त्याची तुम्हाला पुरेपूर मी शिक्षा देणार म्हणजे देणारच, असं आता म्हणायला लागते. हे सगळं चालू असताना आता रागिणीचा राग पेटलेला असतो आणि रागिणी या सगळ्यामध्ये आकाशभूमीचा बदला घेण्यासाठी नक्की काय करणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.